आता प्रश्नाला चार पर्याय पण असणार आहेत, त्यामुळं प्रश्न ऐकायचा, त्याचे चार पर्याय ऐकायचे, उत्तर डिस्कस करायचं की काय उत्तर आहे बाबा बरोबर, आणि मगच उत्तर काय करायचं आहे सांगायचं आहे. बरोबर उत्तराला दहा गुण मिळतील, बरोबर उत्तराला दहा गुण मिळतील. नियम समजले? ओके, समजलं? कोणाला काय अडचण नाही? ठीक आहे, चला तर मग फेरी क्रमांक दोन सुरू करूया. डॉक्टर विक्रम साराभाई गटामधील दुसऱ्या फेरीमधील पहिला प्रश्न, कमवा आणि शिका या योजनेचे जनक कोण? प्रश्न नीट ऐकायचा आहे. कमवा आणि शिका या योजनेचे जनक कोण? पर्याय क्रमांक एक आहे राजर्षी शाहू महाराज, पर्याय क्रमांक दोन महात्मा गांधी, पर्याय क्रमांक तीन कर्मवीर भाऊराव पाटील आणि पर्याय क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर सांगायचं आहे, एक जण सांगा कोणी पण, तिघ पण.
कर्मवीर भाऊराव पाटील.
कर्मवीर भाऊराव पाटील हे उत्तर चुकलेलं नाहीये, उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवायच्या. कमवा आणि शिका या योजनेचे जनक आहेत कर्मवीर भाऊराव पाटील.
किती गुण आहेत दहा.
आता येतो आपण डॉक्टर होमी भाभा गटाकडं.
दहाच आहेत का?
फेरी क्रमांक दोन मधील पहिला प्रश्न डॉक्टर होमी भाभा गटासाठी, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती?
तर व्हिडिओ कर.
यकृत.
मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? पर्याय क्रमांक एक पायनल ग्रंथी, पर्याय क्रमांक दोन पिट्युटरी ग्रंथी, पर्याय क्रमांक तीन थायरॉइड ग्रंथी, पर्याय क्रमांक चार यकृत ग्रंथी. यकृत ग्रंथी. एवढं काय गडबड, गडबडीमध्ये ऍक्सिडेंट होत असतो, पण या ठिकाणी झालेला नाहीये. उत्तर बरोबर आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
ऍक्सिडेंट बरोबर येऊन गेला.
दहा गुण मिळालेले आहेत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत ग्रंथी. पुढे येत आहोत आपण श्रीनिवास रामानुजन गटाकडं. फेरी क्रमांक दोन मधील पहिला प्रश्न त्यांच्यासाठी आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये, आता ऑलिम्पिक झालं ना पाठीमागं, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताला पहिलं पदक कोणी मिळवून दिलं? पर्याय क्रमांक एक स्वप्नील कुसाळे, पर्याय क्रमांक दोन मनु भाकर, पर्याय क्रमांक तीन नीरज चोप्रा आणि पर्याय क्रमांक चार विनेश फोगाट.
तिला तर मेडलच नव्हतं भेटलेलं.
पुन्हा सांगतो पर्याय, पुन्हा सांगतो प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताला पहिलं पदक कोणी मिळवून दिलं? पर्याय क्रमांक एक स्वप्नील कुसाळे, पर्याय क्रमांक दोन मनु भाकर, पर्याय क्रमांक तीन नीरज चोप्रा, पर्याय क्रमांक चार विनेश फोगाट.
मनुबा मनुबा.
अरे मनु भाकर हे उत्तर बरोबर आहे, टाळ्या वाजवायच्या आहे.
बरोबर आहे.
या ठिकाणी पुन्हा आपण येत आहोत गट क्रमांक एक कडं. गट क्रमांक एक साठी दुसऱ्या फेरीमधील शेवटचा प्रश्न. जागतिक आरोग्य संघटना W H O world health ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कुठे आहे? ते W H O W H O ऐकलं ना आपण बऱ्याच वेळा, कोविड मध्ये दररोज तेच होतं.
Geneva. जिनिवा.
तर जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ चे मुख्यालय कुठे आहे? पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन न्यूयॉर्क, पर्याय क्रमांक तीन जिनिव्हा आणि पर्याय क्रमांक चार टोकियो.
नाही, तिथे नाही. जिनिवा.
चार पर्यायापैकी एक ऑप्शन काय करायचं आहे तुम्हाला निवडायचा आहे. एक जण तुम्ही डिस्कस करा आणि उत्तर
पुढे जाऊन व्हिडिओ,
हम्म?
चुकायला नाही पाहिजे.
पुढे जाऊन व्हिडिओ.
डिस्कस केलं कोण सांगताय?
पुढं का?
सांगा बरे. जिनिव्हा.
बरोबर आहे.
जागतिक आरोग्य संघटनेचं न्यूयॉर्कला ना. जिनिव्हा हे उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवायच्या आहे. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. आता येत आहोत आपण गट क्रमांक दोन डॉक्टर होमी भाभा गटाकडं. फेरी क्रमांक दोन मधील शेवटचा प्रश्न आहे त्यांच्यासाठी. चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज किती असते?
Three sixty degree. काय?
पर्याय
तन्मय उत्तर आधीच
पहिले सांगितलं.
पडून गेलं ते. बरोबर आहे.
बरोबर आहे उत्तर, टाळ्या वाजवायच्या जोरदार. चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ अंश असते. काही गडबड करायची नाही, पर्याय ऐका पहिले, हा लक्षात घ्या. ठीक आहे. फेरी क्रमांक तीन साठी सॉरी फेरी क्रमांक गट क्रमांक तीन साठी फेरी क्रमांक दोन मधील शेवटचा प्रश्न. सूर्य आणि पृथ्वी यामधील अंतर मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? सूर्य सूर्य आणि आपली पृथ्वी याच्यामधलं जे अंतर आहे ते कोणत्या एककामध्ये मोजतात?
लाईट इयर्स.
पर्याय क्रमांक एक किलोमीटर, पर्याय क्रमांक दोन वर्ष, पर्याय क्रमांक तीन प्रकाश वर्ष आणि पर्याय क्रमांक चार सेंटीमीटर.
प्रकाश वर्षे.
प्रकाश वर्ष हे उत्तर अगदी बरोबर आहे. दहा गुण मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दोन ग्रहांमधलं अंतर जे आहे ते किलोमीटर मध्ये मोजत नाहीत, तर ते प्रकाश वर्ष या एककामध्ये मोजतात. तर या ठिकाणी आपली दुसरी फेरी काय झालेली आहे, संपलेली आहे. दुसऱ्या फेरीच्या अखेर प्रत्येक गटाला किती गुण आहेत हे मॅडम सांगतील.
मॅडम लिहित आहेत.
हा गट क्रमांक एक डॉक्टर विक्रम साराभाई गटाला आहेत चाळीस गुण.
चाळीस गुण.
जोरदार टाळ्या वाजवायचे त्यांच्यासाठी.
अ, होमी भाभा गटाला आहेत साठ गुण आणि
होमी भाभा गटाला साठ गुण आहेत. जोरदार टाळ्या वाजवा.
आणि श्रीनिवास रामाजुन रामानुजनला पण साठ गुण आहेत.
फरक काही अजून पडलेला नाही.
नाही.
आता आपल्याला टॉप गिअर टाकायचा आहे. काय करायचंय? टॉप गिअर टाकावं लागणार आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला त्यांच्या पुढे जाता येणार नाही. कसं पुढे जाता येईल हे काय करायचं आहे आपल्याला बघायचं आहे. घाबरून जायचं नाही. कोशिश करने वालों की हार नहीं, लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती. बरोबर है. नन्ही चींटी जब पेड़ पर चढ़ती है, पेड़ पर चढ़ते चढ़ते सौ बार फिसलती है, फिर भी उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की हार नहीं होती. तर आता आपण येत आहोत फेरी क्रमांक तीन कडं. दोन गट पुढे आहेत, एक गट पाठीमाग आहे, त्यांचे प्रयत्न चालू आहेत. तर आता फेरी क्रमांक तीन रॅपिड राऊंड फायर आहे. रॅपिड राऊंड. आता रॅपिड राऊंडचे नियम पहिले लक्षात घ्या व्यवस्थित. या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तुम्हाला उत्तर द्यायचे आहे, बरोबर? एक मिनिटाचा वेळ असणार आहे, साठ सेकंद. किती? साठ सेकंद. साठ सेकंदामध्ये तुम्ही जितक्या प्रश्नांची उत्तरं बरोबर देणार त्याला गुणिले दहा तुम्हाला तेवढे मार्क मिळणार. दहा प्रश्नांची जर उत्तर बरोबर दिले तर शंभर गुण मिळतील डायरेक्ट. पाच दिले तर किती मिळतील? पन्नास. आठ दिले तर ऐंशी. तर प्रत्येक प्रश्नाला दहा गुण आहे. पण या ठिकाणी काय लक्षात घ्यायचं आहे, पहिलं उत्तर ग्राह्य धरलं जाईल. पहिलं उत्तर ग्राह्य धरलं. नियम नीट समजून घ्या. म्हणजे मी प्रश्न विचारला तर तुम्ही पहिलं जे उत्तर सांगणार तेच उत्तर ग्राह्य धरलं जाईल. ते बरोबर असेल तर बरोबर, चूक असेल तर चूक. त्यानंतर जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नसेल तर वेळ वायाला घालवायचा, त्याला काय करायचं, फक्त पास म्हणायचं. तुम्ही पास म्हटल्याबरोबर मी काय करणार आहे, तुम्हाला पुढचा प्रश्न विचारणार आहे. नियम लक्षात आला? तीन मिनिटांमध्ये आपली फेरी संपणार आहे. एक, दोन आणि तीन, तीनच मिनिटं वेळ मिळणार आहे प्रत्येकाला, एक मिनिट. तयार आहेत? कोणाला काय अडचण? नियम समजले? नक्की समजले? तुमच्यापासून सुरुवात करू? हा, ठीक आहे. गट क्रमांक तीन ला आपण प्रश्न विचारणार आहोत. कोणी पण उत्तर ज्याला येतं त्यांना पटकन उत्तर द्यायचं आहे, चुकीचं उत्तर द्यायचं नाहीये. पहिलं जे उत्तर तुम्ही देणार, दोन नंबरला दुसऱ्या वेळेला जर तुम्ही उत्तर बरोबर दिलं तर ते तुम्हाला बरोबर धरलं जाणार नाही. ओके, ठीक आहे. या ठिकाणी वेळ बघण्याचं काम मॅडम पाहणार आहेत. ज्यावेळेस मॅडम स्टार्ट म्हणतील त्यावेळेला मी काय करणार आहे, प्रश्न विचारायला सुरू करणार आहे. मॅडमांनी स्टॉप म्हटलं साठ सेकंदामध्ये की तुमचे प्रश्न विचारायचं काय होणार आहे, थांबणार आहे. तर चला, रेडी आहेत तुम्ही? ओके, हा ठीक आहे.
पन्नास रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे?
अहमदाबाद.
विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला?
Thomas Edison.
भारताचा प्रथम नागरिक कोण असतो?
राष्ट्रपती. राष्ट्रपती.
एनडीए कोठे आहे?
नॅशनल. खडक खडक खडकवासला पुणे.
इस्रोचे मुख्यालय कुठे आहे?
नाशिक.
अ?
लिंबूवर्गीय फळामध्ये कोणते जीवनसत्व असते?
अ अजीवनसत्व.
काय?
अजीवन.
आळंदी हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे?
इंद्रायणी. इंद्रायणी.
पश्चिम बंगालची राजधानी कोणती?
उत्तराखंड.
कोलकाता.
लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना काय म्हणतात?
आमदार. आमदार.
तंबाखूमध्ये कोणते विषारी द्रव्य असते?
निकोटीन.
जपान या देशाची राजधानी कोणती?
पास.
ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळास दिला खेळासाठी दिला जातो?
बुद्धिबळ.
कांगारूचा देश कोणत्या देशाला म्हणतात?
ऑस्ट्रेलिया.
जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली?
लाल बहादूर शास्त्री.
महाराष्ट्राची राज वेळ संपलेला आहे या ठिकाणी.
घाबरून गेली.
बघा, या फेरीमध्ये श्रीनिवास रामानुजन गटाला मी एकूण चौदा प्रश्न विचारले होते आणि त्या चौदा पैकी आठ प्रश्नांची त्यांनी उत्तर बरोबर दिलेले आहेत. तर गट क्रमांक तीन ला ऐंशी गुण मिळाले त्या फेरीमध्ये. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. उत्तर कोणीतरी व्यवस्थित एक जण विचार करून द्या पटापट, बरोबर? ग्रुप लीडर ज्यांना नेमलेला आहे त्यांनी उत्तर दिले तर उत्तर चुकणार नाहीत. बरेच उत्तर तुम्ही बरोबर दिले पण दुसरं उत्तर बरोबर दिलं, पहिलं चुकीचं दिलं. ओके, ठीक आहे, रेडी? हा, आलं नाही तर पास म्हणायचं आहे. ओके, उत्तर मोठ्या आवाजात द्यायचं जरा.
स्टार्ट.
ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो?
ग्रामसेवक.
मेरा भारत महान ही घोषणा कोणी दिली?
राजीव गांधी.
किवी हा किवी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे?
New Zealand.
डायनामाइटचा शोध कोणी लावला?
आपले Nobel.
I C C twenty twenty विश्वचषक दोन हजार चोवीस चा विजेता संघ कोणता?
भारत.
बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला?
पास.
भारताचे शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादाजी भुसे.
एक ते पंचवीस या संख्यामध्ये मूळ संख्या किती आहेत?
पंचवीस.
महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता?
कोल्हापूर.
हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण किती असतं?
अठ्ठ्याहत्तर टक्के.
हॉकी खेळात किती खेळाडू असतात?
अकरा.
ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे?
चंद्रपूर.
बॅडमिंटनच्या मैदानास काय म्हणतात?
कोर्ट.
रशियाचे चलन कोणते?
लुबल.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
पोस्टाची तिकीट बनवण्याचा कारखाना कुठे आहे आपल्या राज्यात? ओके, या ठिकाणी काय झालेलं आहे, वेळ संपलेला आहे. एकूण मी पंधरा प्रश्न विचारलेले आहेत गट क्रमांक दोन साठी आणि या पंधरा पैकी तेरा प्रश्नांची उत्तर काय केलेले आहेत? बरोबर दिलेले आहेत. डॉक्टर होमी भाभा गटाला या तिसऱ्या फेरीमध्ये मिळालेले आहेत एकशे तीस गुण. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. आता येतोय मी गट क्रमांक एक कडं. नियम माहिती आहेत, उत्तर कसे द्यायचे, त्यांनी कसे पटापटापटा दिले. ग्रुप लीडर कोण आहे? हा, विचार करून पटपट पटपट उत्तर द्यायचे, नाही याला पास म्हणायचे, वेळ वायाला घालवायचा नाही. टायमाला महत्व आहे ना, सेकंदाला, एक एक सेकंदाला. रेडी?
होय.
शांत स्टार्ट.
जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो?
गट विकास अधिकारी.
पाचशे रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे?
लाल किल्ला.
बर्डमॅन ऑफ इंडिया असे कोणास म्हटले जाते?
Doctor Salim Ali.
Mind master हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
Viswanathan Anand.
भारतातील पहिली I I T कोणती?
I I T Kharagpur.
भारतातील कोणत्या राज्यात सूर्य प्रथम उगवतो?
Arunachal Pradesh.
अमेरिकेची राजधानी कोणती?
Washington.
Sanjay Gandhi राष्ट्रीय उद्यान कुठे आहे?
Borivali.
Lionel Messi हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
फुटबॉल.
कोकोच्या उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती?
नीलक्रांती.
कोणत्या ग्रहाला पहाट तारा असे म्हणतात?
शुक्र.
महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडील जिल्हा कोणता?
पास.
नंदुरबार.
कबड्डी या खेळात खेळाडूंची संख्या किती असते?
अकरा.
चीनचे चलन कोणते?
युवान.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता?
वड.
वेळ संपलेला आहे. गट क्रमांक एक ला मी विचारले होते एकूण सोळा प्रश्न आणि त्या सोळा प्रश्नांपैकी त्यांनी बरोबर उत्तर दिलेले आहेत तेरा प्रश्नांची उत्तर काय केलेली आहेत? बरोबर दिलेले आहेत. या ठिकाणी आपण जसं म्हटलो तसं आताशी त्यांनी टॉपचा गिअर काय केलेला आहे? टाकलेला आहे. एकशे तीस गुण मिळालेले आहेत, त्यांना जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. फेरी क्रमांक तीन संपलेली आहे. तर फेरी क्रमांक तीन अंती प्रत्येक गटाला किती गुण आहेत हे मॅडम सांगतील आपल्याला. गट क्रमांक एक डॉक्टर विक्रम साराभाई गट
गट क्रमांक एक ला आहेत एकशे सत्तर गुण.
एकशे सत्तर गुण, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. गट क्रमांक दोन
गट क्रमांक दोन डॉक्टर होमी भाभाला आहेत एकशे नव्वद गुण.
एकशे नव्वद गुण, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
आणि गट क्रमांक तीन ला आहेत एकशे चाळीस गुण.
एकशे चाळीस गुण. आता जवळजवळ आहेत सगळे, बरोबर. शेवटची एक फेरी बाकी आहे, शेवटची एक फेरी बाकी आहे. काही पण होऊ शकतं अजून पण, अजून पण काहीही होऊ शकतं. कोणी पण विजेता बनू शकतं, कोणी बी लुझर बनू शकतं, लक्षात असू द्या. तर आपण येऊया आता शेवटच्या फेरीकडं.